राज्य शासनाने वैजापूर तालुक्यातील कर्जबाजारी रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेचे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला त्रेसष्ट कोटी सदुसष्ट लाखाची थकीत कर्ज रक्कम वर्ग केल्यामुळे चौदा गावातील एकवीसशे सतरा शेतकरी कुटुंबाचा सातबारा उतारा तब्बल तीस वर्षानंतर कर्जमुक्त होत आहे. जिल्हा बँकेचे थकीत कर्ज रक्कम तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरवठा करून मंजूर केल्याबद्दल शिवसेनेचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचा जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन गाडे यांच्यासह संचालकांनी सत्कार करून आभार मानले. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अर्थसहाय्यातून दिवंगत माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील यांनी चौदा गावातील कोरडवाहू शेतजमिनीला बारा महिने जलसिंचनाचा लाभ देण्यासाठी सन एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवमध्ये सहकार तत्वावर रामकृष्ण गोदावरी सहकारी उपसा जलसिंचन योजनेची निर्मिती केली होती. जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून योजनेसाठी लाभक्षेत्रातील एकवीसशे सतरा शेतकऱ्यांच्या सातबारा बँकेला तारण देऊन दीर्घमुदतीचे कर्ज मंजूर केले होते. या महत्त्वाकांक्षी जलसिंचन योजनेसाठी गोदावरी नदीपात्रातील गंगापूर तालुक्यातील कायगाव टोका येथून जायकवाडी धरणाच्या फुगवट्यातील पाणी भूमिगत पाईपलाईनद्वारे आणण्यात आले होते. नियोजनशून्य व्यवस्थापनामुळे शेतकरी हिताची योजना जास्त काळ टिकली नाही. रामकृष्ण उपसा जलसिंचन योजना बंद पडल्याने चौदा गावातील दोन हजार एकशे सतरा शेतकऱ्यांचे बागायती पद्धतीने शेती करण्याचे स्वप्न भंगले. त्याशिवाय जिल्हा बँकेच्या कर्जाचा भार सातबारा उतार्यांवर आल्याने शेतकरी हवालदिल झाले होते. काँग्रेस सरकारच्या राजवटीत कर्जमुक्त करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केला, मात्र त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. मात्र दोन हजार एकोणावीसमधील निवडणुकीत शिवसेनेचे आमदार रमेश बोरनारे यांनी शासनाकडून उपसा जलसिंचन योजनेला कर्जमाफीचा लाभ मिळवून देण्याचे आश्वासन दिले होते. शिंदे सरकारच्या काळात दिलेले आश्वासन आमदार बोरनारे यांनी पूर्ण केले. रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेसाठी कर्ज माफीसाठी केलेल्या पाठपुरवठ्यात जिल्हा सहकारी बँकेला राज्य शासनाकडून त्रेसष्ट कोटी सदुसष्ट लाखाची थकीत रक्कम आमदार रमेश बोरनारे यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे वर्ग झाल्याबद्दल त्यांचा व्हाईस चेअरमन किरण डोणगावकर, संचालक कृष्णा डोणगावकर, आप्पासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला.